आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
केंद्र आणि राज्य सरकारच्या एकूणच जनहित विरोधी आणि कामगारहित विरोधी धोरणांच्या विरोधात पुकारलेला समस्त कामगार आणि कष्टकरी कर्मचाऱ्यांचा आजचा देशव्यापी संप रत्नागिरीमध्येही पूर्णतः यशस्वी झालाय. देशभरातील दहा केंद्रीय कामगार संघटनांनी एकत्रितरित्या आजच्या देशव्यापी संपाची हाक दिली होती. सार्वजनिक क्षेत्रांचे करण्यात येणारे खाजगीकरण, कोणत्याही क्षेत्रामध्ये होत नसलेली नोकर भरती, शेतकऱ्यांचे वर्षानुवर्षांचे प्रलंबित आणि अनुत्तरित प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या देशभरातील सर्व कष्टकरी कामगारांनी वर्षानुवर्षे झगडून, संघर्ष करून, लढा देऊन मिळवलेले हक्क पायदळी तुडवणारे आणि सर्व विद्यमान कामगार कायदे रद्द करून लागू करण्यात येणाऱ्या नवीन चार कामगार संहितांना विरोध, या प्रमुख मागण्यांसाठी हा देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे.
We demand. We demand, we demand. Reduce bank charges for common people. We demand, we demand. Reduce charges for common people. We demand, we demand. Recover corporate loan, take tough action. We demand. We demand, we demand. Recover corporate loan, take tough action. We demand. We demand, we demand. Tough action on corporate defaulters. We demand. We demand, we demand. Privatization of public sector banks and L I C. We demand. We oppose, we oppose. Hundred percent F D I hike in insurance sector. We oppose.
A I P A long live! A I P A long live! नोकर भरती झालीच पाहिजे, नोकर भरती झालीच पाहिजे. बेरोजगारांना काम द्या, बेरोजगारांना काम द्या. विलिनीकरण रोक दो, खाजगीकरण चालणार नाही.
देशामध्ये जर काही प्रस्तावित नवीन चार कामगार कायदे लागू झाले तर कोणत्याही क्षेत्रामध्ये, कारखान्यामध्ये, उद्योगांमध्ये कामगार संघटना स्थापन करणं दुरापास्त होईल. त्याचप्रमाणे संविधानाने दिलेल्या कामगारांचा संप करण्याचा हक्क देखील पूर्णतः डावलण्यात येईल. हे तसेच आज मिळणारे किमान वेतन, सामाजिक सुरक्षितता, महिलांना मिळणाऱ्या खास सवलती या सर्व देखील या नवीन कायद्यामुळे संपुष्टात येण्याची भीती आहे आणि म्हणून समस्त कामगारांचा या नवीन कामगार कायद्यांना कडाडून विरोध आहे. देशांमध्ये कोट्यावधी तरुण आज बेकार आहेत, रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना रोजगार मिळत नाहीये. उलट असलेले रोजगार हिरावून घेतले जात आहेत. विविध लेआउटच्या माध्यमातून आणि अन्य कारणांमुळे रोजगारांची शाश्वती संपत चालली आहे. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट ही नवीन संकल्पना देशभरात लागू होत चालली आहे. आठवड्याच्या कामाचे तास वाढवण्याच्या भाषा विविध माध्यमातून आणि स्तरांवरून बोलल्या जाऊ लागल्यात आणि हे सर्व समस्त कामगार कर्मचाऱ्यांनी आजपर्यंतची मिळवलेले सर्व हक्क आणि सुविधा पायदळी तुडवणारे धोरण आहे आणि म्हणून याला आता समस्त कामगार संघटनांचा विरोध आहे. आरोग्य क्षेत्र, शिक्षण क्षेत्र यांची तर आज दैना अवस्था झाली आहे. महागाई गगनाला भिडली आहे. नव्यानं रोजगार निर्माण होत नाही तर जुने रोजगार हिरावून घेतले जात आहेत. यासारखी जनहित विरोधी धोरण हे सरकार राबवत आहे, ज्यांना या समस्त कामगार संघटनांनी विरोध दर्शवला आहे.
आर्थिक क्षेत्रातील बँकिंग उद्योग आणि विमा क्षेत्रातील कर्मचारी संघटना देखील आजच्या या संपामध्ये सहभागी होती आहे. बँकिंग उद्योगातील All India Bank Employees Association ही अग्रणी संघटना आजच्या संपामध्ये सामील झाली आहे. बँकिंग उद्योगाशी संबंधित सार्वजनिक बँकांचे सशक्तीकरण करा, सर्व खाजगी बँकांचे राष्ट्रीयकरण करा, बँकांमध्ये पुरेशा प्रमाणात नोकर भरती करा, सर्वसामान्य ठेवीवरील आणि बचतीवरील व्याजदरामध्ये वृद्धी करा, ग्राहकांवर लादण्यात येणारी विविध सेवा शुल्के रद्द करा, छोटे उद्योजक आणि समस्त शेतकरी वर्गासाठी कमीत कमी व्याजदरानं कर्ज उपलब्ध करण्यात यावे, थकीत कर्जाच्या वसुलीसाठी कठोर कायदे करावेत आणि हेतू पुरस्कार बँक कर्ज थकवणं हा फौजदारी गुन्हा समजण्यात यावा. या आणि अन्य विविध मागण्या ए I B A या संघटनेनं या संपामध्ये केल्या आहेत. आजचा हा देशव्यापी संप रत्नागिरीमध्येही अभूतपूर्वरित्या यशस्वी झाल्याचा दावा संघटना प्रतिनिधींनी केला आहे. संपामधील सहभागी समस्त बँक कर्मचाऱ्यांनी आज सकाळी बँक ऑफ इंडियाच्या शिवाजीनगर येथील झोनल ऑफिससमोर जमून आपल्या मागण्यांसाठी जोरदार निदर्शने केली. या संपाचे आणि निदर्शनांचे नेतृत्व Vinod Kadam, Manoj Lingayat bank of India आणि Bhagyesh Khare bank of Maharashtra, Deepak Vaidya Union Bank of India, Vijay Holam Canara Bank, Anil Pawar Federal Bank यांनी केले. दरम्यान महावितरण युनियनच्या नेत्यांनी हा संप का करावा लागत आहे याबाबतची माहिती दिली आहे.
पंचवीस रोजी आपण एकत्र सर्व संघटना महावितरण, पारेषण, जनरेशन सगळ्या संघटना आहे संप करत आहोत. संपाचा उद्देश हा आहे, देशभरात ज्या काही चाललेल्या घटना आहेत त्या सगळ्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात आज संप पुकारलेला आहे. आणि जे कायदे केलेले आहेत, लोकसभेत असू दे, विधानसभेत असू दे, हे सगळे कामगारांच्या विरोधातले कायदे आहेत. आणि मोठमोठ्या फायदा देशातल्या ज्या काही मोठ्या उद्योगपती आहेत, उद्योग आहेत, यांना पोषक असे कायदे बनवले आहेत, त्यांना विरोध दर्शवण्यासाठी आपल्या या महावितरण पारेषण मधल्या सर्व संघटना एकत्र आल्या. त्याच्यामधल्या आपल्या महावितरण मधल्या, महापारेषण मधल्या जे काही प्रश्न आहेत, तेरा प्रश्नांची सूची आपण सादर केलेली आहे. आपण वेगवेगळ्या संघटनांनी जरी नोटीस दिलेली असेल तरी महत्वाच्या सहा संघटना एकत्रपणे नोटीस दिलेली आहे. आणि या पद्धतीनुसार आपल्या जवळजवळ या उद्योगातील, वीज उद्योगातील जवळजवळ नाही म्हटलं तरी पन्नास साठ हजार कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग या संपामध्ये सहभागी आहे. आणि त्या देशातील या या वीज क्षेत्राबरोबर इतर देखील क्षेत्रामध्ये हा संप घडवून आणला जातो. आणि यासाठी कामगारांना त्यांना देखील त्रास होतो. या दृष्टिकोनातून आपण एकत्र आलो असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपला या ठिकाणी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.